नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी माझी सेवा लावून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुलदेवतेचा नामजप केल्याने होणारे लाभ काय असतात, कुलदेवतेचा नामजप का करावा. तर जलद ईश्वर प्राप्तीसाठी आपण ज्या देवतेची उपासना करणे आवश्यक असते ना, त्या देवतेच्या कुळात ईश्वर आपल्याला जन्माला घालतो. त्या देवताला कुळाची कुलदेवता म्हणतात. म्हणून आपल्याला कुलदेवतेचं नामजप प्रतिदिन किमान एक ते दोन तास तरी केलं पाहिजे. जास्तीत जास्त म्हणजे सतत करावा. उदाहरणार्थ एखाद्याची कुलदेवी श्री महालक्ष्मी देवी असेल तर त्यांनी श्री महालक्ष्मी देवी नमः असा नामजप करावा. ब्रह्मांडातील असलेली सर्व तत्वे पिंडात आली की साधना पूर्ण होत असते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यासारख्या देवतेंच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्वे वाढतात. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे आणि त्या सर्वांची तीस टक्क्यापर्यंत वाढ करण्याचे सामर्थ्य केवळ कुलदेवतेच्या जपात असते. त्याप्रमाणे कुलदेवतेची ही पृथ्वी तत्वाची देवता असल्यामुळे तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणतेही त्रास होत नाही आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, आपल्या सर्व बाधाही टळतात. कुलदेवता माहीत नसल्यास श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. असा जप केल्याने कालांतराने कुलदेवता आपोआप माहिती होते. असे बरेच उदाहरणं आहेत. नंतर ज्यांना कुलदेवतेचं केवळ कुल ज्यांना फक्त के कु कुलदैवत आहे त्यांनी फक्त कुलदेवतेचं नाम जप करावा. उदाहरणार्थ श्री व्यंकटेश कुलदैवत असेल तर श्री व्यंकटेशाय नमः असा जप करावा. ज्यांच्याकडे कुलदैवत आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेव देवीचा नामजप करावा. कारण की लहानपणी आई वडील अस असताना आपण आईकडे अधिक हट्ट करतो, कारण ते आपले हट्ट पुरवते. तसेच कुलदेवतेपेक्षा कुलदेवीही लवकर प्रसन्न होत असते. नंतर विवाहित स्त्रियांनी सासरच्या कुलदेवतेचं नामजप करावं. आता तुम्हाला सांगतो की कुलदेवतेचे उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या व्यावहारिक उत्पन्न झालेल्या सर्वज्ञ उदाहरण म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचं हे जे कुलदैवत होतं तुळजापूर येथील भवानी माता हे त्यांचं कुलदैवत होतं. त्यांच्या उपासनेने आणि मनोभाव केलेल्या प्रार्थनेने त्यांनी जे काही स्वराज्याची स्थापना आहे याचं सर्व काही साध्य केलेलं आहे. तर माझी सेवा ही स्वामीचरणी अर्पण करतो आणि काही तुम्हाला वाटेल असेल तर तुम्ही कमेंट करा. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा आणि जर असेच व्हिडिओ किंवा माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.